आपण उगाचच त्या गोष्टीचं टेन्शन घेत बसतो जे होणार आहे, पण कशासाठी त्या गोष्टीचा विचार करायचा ज्याने आपल्याला त्रास होतो, वेदना होतात. ते भविष्यकाळ आहे. इथे आपल्याला पुढच्या काही क्षणात आपण असू की नाही हे माहीत नाही आणि तुम्ही कुठे या सगळ्या गोष्टीचा विचार करत बसला आहात. जे होईल ते होईल, बघू उद्या. आजचा दिवस आनंदाने कसा घालवता ते बघा. टेन्शन, डिप्रेशन, बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी जास्त जगतो. होईल सगळं ठीक. तुमच्या लाईफमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते फक्त काही वेळासाठी असतात. थोडा वेळ लागतो, पण त्याचं उत्तर मिळेल तुम्हाला. ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांना पण शिक्षा भेटते. तुम्ही काही करू नका, कारण तुम्ही आणि ते वेगळे आहात. टेन्शन घेणं सोडा. आयुष्य असं पटकन डोळ्यासमोरून निघून जातं, कळतसुद्धा नाही. जे आहे त्यात आनंदी राहा. पैसे कमवा, खूप कमवा, पण जे काही आहे ते स्वतःच्या जीवावर कमवा आणि फक्त कोणाला फसवू नका, ते टिकत पण नाही. मागचा वर्ष संपला आहे. जे काही असेल ते मागेच ठेवून पुढे चला. जेव्हा आपण प्रॉब्लेम्समध्ये असतो तेव्हा आपले विचार पण निगेटिव्ह होतात आणि मग आपण अजून प्रॉब्लेम्समध्ये जातो. म्हणून जेव्हा कधी कुठल्याही प्रॉब्लेम्समध्ये असाल तेव्हा कोणाचंही ऐकत बसू नका. लोक पॉझिटिव्ह कमी आणि निगेटिव्ह विचार जास्त भरवतात. म्हणून फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रॉब्लेम्सवर मात करा. नेहमी हसत राहा, कारण दुःख, प्रॉब्लेम्स तर सगळ्यांनाच असतात. लाईफ छोटी आहे, पण आपण खुश राहिलो तर आयुष्य कधीच संपत नाही लवकर. सोल्युशन सगळ्या प्रॉब्लेम्सवर असतात, फक्त ते शोधायला तुम्ही किती मेहनत घेताय हेच तर महत्त्वाचं असतं. video आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.